फक्त अडीचशे रुपये तलगत. रशाक बरी आहेत रशाक. हा एक नंबर रशाक. गावठी आहेत ना सगळी? गावठी आहेत सगळी काकीकडे तलगा. फागला आपल्याला अजूनही बघूक मिळतं ती बघा. ह्या आज मी पावसाच्या नंतर पहिल्यांदाच बघतोय बाजारात फागला. बऱ्याच जणांचे एकवीस दिवसाचे गणपती असत, सतरा दिवसाचे गणपती असत, ते सुद्धा गेले नाही. त्याच्यामुळे तिकडे जे मिळणारे काही काही पदार्थ आहेत ना, म्हणजे धूप अगरबत्ती वगैरे, ते सुद्धा ह्या बाजारामध्ये आपल्याला बघूक मिळतात. ही ह्या टोपातला किती रुपये? कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. मित्रांनो, अकरा दिवसाचे आपले गणपती बाप्पा विरा विसर्जन झालं आपला गणपती बाप्पाचा सहाव्या सॉरी सहा तारीखला अकराव्या दिवशी. तर गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर आपलं हे पहिलोच बाजार असा आठवडी बाजार, जो आपल्या मानगावमधलो म्हणजे कुडाळ मानगाव, कुडाळमध्ये मानगाव येतात त्यामधलो ह्यो आठवडी बाजार असा, तो आपण आज शूट करू गेलो. माझ्यासोबत माझा मित्र प्रशांत असा आणि आत्ता आपण उभे असो दत्त मंदिराकडे, म्हणजे मानगावमधला एक फेमस दत्त मंदिर असा, ज्याचा मराठी आपल्या संस्कृतीमध्ये खूप पालन केला जाता. आतमध्ये प्रवेश करताना सुद्धा काही नियमांचा पालन करूनच आतमध्ये प्रवेश करूचा लागता. हातपाय धुवून त्यानंतर तिकडे कपड्यां म्हणजे एक विशिष्ट प्रकारचे कपडे घालून, फॅन्सी ड्रेसचे म्हणजे अशा टाईपचे कपडे घालून आतमध्ये प्रवेश करण्यास बंदी असा. तर तिकडे आपला जा दत्त मंदिर आहे तिकडे आपण जाऊया पहिले, त्यानंतर आपण बाजारपेठेमध्ये जाऊया. आठवडी बाजारात आज नवीन गावठी पदार्थ आपल्या काय बघूक मिळतात ह्या तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करतले. पहिले आपण जाऊया मंदिराकडे, त्यानंतर जाऊया आपण आठवडी बाजारात. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रेव नावाचा इंस्टाग्रामवर सुद्धा पेज असतो त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
ह्यो आपलो मुंबई गोवा हायवे असा, ही मुंबई साईड आणि ही आपल्याक दिसता ती गोवा साईड असा. तर तिकडे आपल्याक मानगाव फाटो लागता, एक लक्ष्मी बेकरी अँड स्वीट्स असा. तिथून अवघ्या एक तीन ते तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर आपल्या मानगावमध्ये आहे. म्हणजे टोटल पाच किलोमीटर आपल्या इकडनं गेलो ना की मानगाव बाजारपेठ आपल्याक मिळतली हा. तर लक्षात ठेवा ह्या लोकेशन. तुम्ही जर कणकवली कुडाळ त्या साईडने जर इलास ना तर ह्यो फाटो असा लक्ष्मी बेकरी, इथून आपल्याक लेफ्ट मारूचा असा, म्हणजे सावंतवाडी गोव्याच्या दिशेने जाताना लेफ्ट मारूचा असा. आणि जर तुम्ही गोवा साईडने इलास ना तर राईट मारूचा असा तुमका, म्हणजे तिकडे पुढे कुडाळमध्ये जाऊचा नाही, सावंतवाडीचो फाटो गेल्यानंतर आपल्याक राईट मारूचा असा. सावंतवाडीतनं पुढे सात किलोमीटर इलो ना काही ह्यो एक आपल्याक चौक मिळता, जो एक पावशीत जाता, एक समोर खंयतरी जाता आणि डा उजव्या बाजूक ना आपल्या मानगावला जाता. तर सावंतवाडीपासून सात किलोमीटरवर मानगाव आहे. इथून अजून पुढे आपल्याक तीन किलोमीटर जाऊचा असा ह्या चौकात ना. मित्रांनो, ह्या समोर दिसताना तुमका ह्या मानगावचं दत्त मंदिर हा, जागृत देवस्थान असा आणि इकडे काही सूचना लिहिलेल्या आहेत, बघा मी तुमका ते दाखवतोय. आतमध्ये तुम्ही जाताना ह्या सूचनांचं पालन करूनच आतमध्ये तुमका प्रवेश दिलो जाता. हे बघा, इकडे हातपाय धुवून ह्या तुम्ही वाचा पॉज करून, प्लस ह्या सुद्धा वाचा. ह्या बघा, तर असा जर असाल तर तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे एकदम धार्मिक प्रकारचे कपडे व्यवस्थित घालून, शर्ट पॅन्ट घालून व्यवस्थित चांगले ती तरच तुम्ही आतमध्ये जाऊ शकतास, नाही तर तुमका आतमध्ये प्रवेश दिलो जात नाही. तर आम्ही इलो होता सावंतवाडीतून ह्या रस्त्याकडे, म्हणजे मानगावकडे येणाऱ्या रस्त्याकडे मध्ये एक चौक मिळता. त्या चौकातना लेफ्ट साईडला गेल्यानंतर तुमका सावंतवाडीमध्ये जाऊक मिळतला. सावंतवाडी आणि कुडाळ म्हणजे दोन्ही साईडला तुमका मेन हायवेवर, मुंबई गोवा हायवेवर जाऊक मिळतला. ह्यो इकडे मानगाव बाजारपेठ इथून स्टार्ट होता. ह्यो एक रस्तो आतमध्ये गेलो, आपण खंय गेलो तो नक्की माका माहीत नाही प्रॉपर. मी तुमका पुढे बाजारपेठ दाखवते. ह्या बाजारात आपण बघूया काय काय गावठी पदार्थ आपल्या गोवूक मिळतात ते. चला, पहिलेच आपल्या एक नारळाचा दुकान मिळाला आणि इकडे एक भाजीचा दुकान असा मोठा. समोर आपल्या बँक ऑफ इंडियाचा ए टी एम असा. बँक खंय बँक ऑफ इंडियाची ती माहीत नाही माका, हे जवळपास कुठे पण असू शकता. पण इकडे ए टी एम आपल्याक दिसता बँक ऑफ इंडियाचा. ही मोठी बिल्डिंग आहे, त्याच्या खाली ए टी एम आपल्याक मिळू शकता. तर इकडे बघूया भाजी काय काय इली आहे ती.
ही पालेभाजी आहे बघा सगळी. आता सध्या म्हाळवच चालू आहे, त्याच्यामुळे पालेभाजी वगैरे तवशी बिवशी तुमका भरपूर बघूक मिळतली आहेत. पुढे फुलाचा मार्केट सुद्धा असा, फु-, फुलाच्या दुकानात तिकडे सुद्धा आपण जाऊया. कोथिंबीरची पेंडी कशी आहे? तीस रुपये असा. आणि ही तीसच रुपये सगळा. भाजी स-, भाजीचा रेट सध्या वाढलो वाटतं. हे किती? या वीस रुपये, तीस रुपये, वीस रुपये असे आहेत सगळे. टोमॅटो असत, फ्रेश टोमॅटो सगळे. त्यानंतर ही भाजी आहे बघा, सगळ्या प्रकारची भाजी तुमका पहिलंच दुकान मिळतं मानगावच्या बाजारातला. तिकडे खाली नारळ आहेत, नारळाचा रेट पण बघूया किती आहे तो. इकडे तीस आणि चाळीस रुपयेवाले नारळ आहेत हे बघा, चाळीसवाले नारळ आहेत हे. आणि त्यासाठी आपल्याला दिसतात ते तीसवाले नारळ आहेत. हे सगळे वीस रुपयाचे वाटे आहेत लावले भाजीचे, फक्त वीस रुपये आहेत, म्हणजे स्वस्त आहे एकदम. आपल्याकडे ही चाळीस रुपये, चाळीस किंवा पन्नास रुपये असू शकतात, एवढा जास्त क्वांटिटीमध्ये लावले होते बघा. आपल्याकडे कांद्याचे बॅग सुद्धा बघूक मिळतात, पाच किलोचे आहेत ना दादा हे? ऐंशी रुपये ते, हे शंभर रुपये. थोडे मोठे कांदे आहेत, हे थोडे लहान आहेत कांदे. आणि बटाट्याची बॅग कशी आहे? ही पाच किलोचा इंदूर बटाटे दीडशे रुपये एक बॅग, पाच किलो बॅग. आणि ती लसूण शंभर रुपये किलो लसूण. त्या काकांकडे कारली आहेत बघा, मस्त हिरवी हिरवी गार आणि फ्रेश कारली आहेत. पन्नास रुपयाचो वाटो आहे ह्यो. चार कारली आहे ती प्रत्येक वाटो. आणि हे तो हे ती तवशी कशी? पन्नासची चार तवशी. आणि दोडकी शंभरची चार आहेत दोडकी, म्हणजे स्वस्त आहेत एकदम, भाजी स्वस्त आहे इकडे. दोडकी बघा किती मस्त हिरवी हिरवी आहे आणि फ्रेश आहेत, फ्रेश. हो चांगली आहेत. काकांकडे शंभर रुपयाची चार आहेत ती. अच्छा, ह्या केळी कशी आहेत? साठ रुपये डझन. अच्छा, माझ्यासोबत हा प्रशांत मित्र माझो, आज मुंबईसून इलो ना चतुर्थी, आता रिटर्न जाऊक नाही, तो बोललो माझ्याबरोबर येतंय चल बाजारात फिराक. एका मानगावचा बाजार दाखव घेऊन इलाय. या बाजूक एक आफरोज पान स्टॉल, नॅशनल बेकरी आणि युसुफ पान स्टॉल असे तीन दुकानं. त्याच्या समोरच एक गल्ली गेली आणि आतमध्ये दक्षिण दक्षिणाभिमुखी मारुती मंदिर मानगाव बाजार. तर ह्यो जो रोड दिसता आतमध्ये त्याच्या पण बाजार भरले, सगळे भाजीचेच आहेत मार्केट. हा इकडे बघूया आता कुठची कुठची दुकानं आहेत ती. केळीची बोंडा होती, साधारण तीस ते चाळीस रुपये असू शकता ह्या बोंडा. कसा दादा? वीस रुपये, एकदम स्वस्त. आणि ही केळी भाजीची
ही पन्नास पाच, ही चार.
पन्नासाक पाच आहेत आणि ही चार आहेत पन्नासाक. भाजीची केळी आहेत ती. लिंबा पण आहे तिकडे. पुढे पुढे बघूया आपण काय आपल्याला नवीन बघूक मिळतं.
बऱ्याच जणांचे एकवीस दिवसाचे गणपती असत, सतरा दिवसाचे गणपती असत, ते सुद्धा गेले नाही. त्याच्यामुळे तिकडे जे मिळणारे काही काही पदार्थ आहेत ना, म्हणजे धूप अगरबत्ती वगैरे, ते सुद्धा ह्या बाजारामध्ये आपल्याला बघूक मिळतात. नारळ पण आहेत. इकडे नारळाचा रेट बघूया. काका हे किती रुपये नारळ? आणि हे चाळीस आणि पस्तीस. ओके. कोकमा कशी आहेत काका? किती? पाव किलो दीडशे रुपये, म्हणजे सहाशे रुपये किलो. आणि सुपारी? सुपारी पाचशे रुपये किलो आणि कोकम सहाशे रुपये किलो. ह्यो आपलो आत्ताचो रेट असा सध्याचो. चला, कोकम कोकम सध्या trending मध्ये असलेला कोकम असा तीनशे रुपये पण रेट होतो त्याचो काही दिवसांपूर्वी, म्हणजे मे महिन्याच्या सीझनमध्ये जेव्हा रतांब्याचो ह्या असतो ना सीझन, तेव्हा तीनशे रुपये डझन होतो. ह्या आगळच ना ह्यो लिटर ना, एक लिटर, एक लिटर पण एक लिटरच ना. <laughs> अच्छा, दोनशे रुपये. आगळ थोडं स्वस्त असा. इकडे गावठी अंडी पण आहेत, बघूया कशी आहेत ती. कशी काका? दहा रुपये एक अंडा गावठी. त्यानंतर काकांकडे वेगवेगळ्या प्रकारचं धान्य पण आहे बघा. हे आपला तांदूळ आहेत. काका कसले आहे ते तांदूळ? उकडे तांदूळ कसे ते? पायली अडीचशे रुपये पायली. अच्छा, आपल्या गावठी प्रोडक्टचो रेट सध्या काढूचो असा, कारण थोड्या दिवसांनी एक गुड न्यूज तुमच्यासाठी असा. दहा रुपये चुनो, सुटो चुनो आयो कुडा साईडचा. कुडा साईड सून पुढे सावंतवाडीपर्यंत सगळं आपल्या सुटो चुनो बघूक मिळता. ह्या ठिकाणी तुमका दिसता ह्यो बघा, फक्त दहा रुपया. हे चांदवडाच्या पानात बांधलेलो. फागला आपल्याक अजूनही बघूक मिळतं ती बघा.
साधे साधे दोन आडा
ह्या आज मी पावसाच्या नंतर पहिल्यांदाच बघतोय बाजारात फागला.
ते झाले सात आणि ते चौदा एकशे चाळीस झाले.
काका ही कशी आहेत फागला? काका फागला
खागला पन्नास रुपये वाटो.
पन्नास रुपये वाटवा.
शेतातलं कुठलं दोनात एक एक काढले मा
एक दोन तीन, तीन होत तीन. नाही नाही ह्याच्यातलाच काढलाय, ह्याच्यातलेच घेतलेलं आहे सगळे.
भाजी भरी सगळा होतो.
आणि तवशी कशी आहेत?
कागद दहा रुपयाने.
दहा रुपये एक.
शिंगुडा खडे ह्या करतो हिडवो एकदा पण माझं इथे हिडवो येऊन गेलो.
चिब चिबूड किती रुपये तो?
शिंगुडो सत्तर रुपये आणि दोडक्या चाळीस रुपये, तीस रुपये देऊ, तीस रुपये.
ही कारली कडू काय गोडी?
कसा कारली कडू नाही खागला ती.
कारली नाही ती, फागला ती, फागला.
होय काय?
हा कारली वेगळी.
हो आठशे तो एक जायचं.
वास येता अरे.
काका म्हाळाची तवशी आणलास काही? ही ह्या टोपातला किती रुपये? फक्त तीस रुपये. स्वस्त. एवढाच तवसा मी कणकवलीच्या बाजारात दोनशे रुपये बघितलेला आहे. हा चतुर्थीच्या आधी. आणि हे कसे आहेत? चाळीस रुपये. स्वस्त आहेत काकांकडे तवशी. आणि केळी कशी? पन्नास आणि चाळीस. ओके. वरती कदाचित मच्छी मार्केट असा. मी ह्या मार्केटमध्ये पहिल्यांदाच येलंय मानगावच्या, त्याच्यामुळे माहीत नाही, पण दिसता त्या प्रकारेच बिल्डिंग दिसता आणि थोडं फार वास येता. तिकडनं जिनो असा, त्या जिन्यावरनं वरती जाऊन आपण बघूया वरती काय आता. खाली पण सगळे दुकानदारच होती बघा बसलेली. जुन्या भाजी मंडई दिल्यासारख्या वाटता बघा. मस्त इकडे जरा माहोल जरा बाजारपेठ टाईपच हा, मस्त गावठी बाजार. कसे म्हटले ते? आणि बरे आहेत रे मोठे. हा पन्नास आणि नारळ आहेत. अच्छा, खयचो तू? हयचो मानगावचो? घावनळे. चला वरती बघूया मच्छी मार्केटमध्ये काय काय मच्छी येली आहे ती. हे बघ कोंबडे बघ. हा हो पडलो पडलो पडलो. <laughs> जाऊक बघता तो घरात. किती रुपये ह्यो उलट्या पोसावालो? कोंबडी आहो तीच. आणि ह्यो किती म्हटलं? सातशे. सातशे रुपया. फक्त अडीचशे रुपये तलगत. रशाक बरी आहेत रशाक. हा एक नंबर रशाक. गावठी आहेत ना सगळी? गावठी आहेत सगळी काकीकडे तलगा. अडीचशे रुपये आहेत फक्त. कोणाक वही असती तर मच्छी मार्केटमध्ये यावा मानगावच्या. चला हे सुकी मच्छीची आहेत दुकाना दोन तीन, आणि वरती वली मच्छी. ह्या जिन्यान आता आपण वर जाऊया आणि बघूया काय काय येईल आता. घे कशी लावलं ही? हा सुनल्या का होती काय घे कशी लावलं ही? हे मोरी चोवीसशे रुपये. विचार फोन करून सुनल्या का? हा चार किलो. आणि किलोन कशी देतो? सहाशे रुपये किलो. चार किलोची आहे ती. लय मोठी अरे. सगळ्यांचे गणपती विसर्जन झाले आहेत, त्याच्यामुळे किती गर्दी आहे बघा. मच्छी मार्केट सगळे तुटान पडले आहेत माशांवर. मासे मटन चिकन सगळा आता सगळ्यावर तुटान पडलेले आहेत. मस्त फ्रेश मासे दिसतात सगळीकडे हे बघा. बघून हा कसे ते? ते कसे इसवण? चारशे रुपये एक.
थांब थांब जरा बघतोय जरा थांब. हे कसे दिलं? आठशे रुपये एक. आणि ते पाप ह्या हलवो पाचशे एक चार. हलवो बरोबर, हलवो स्वस्त. हे बांगडे एक दोन तीन चार पाच सहा सात दोनशे एक. थांब बघते, दोन मिनिटं थांब. कसली गर्दी आहे बघ. असे मासे बघले ना काय खाईनसारखे वाटतात, कच्चेत ना. <laughs> पापलेटा बरी आहेत. कशी आहे पापलेटा, कशी लावलं? हा जबरदस्त फ्रेश मासे आहेत एकदम, सगळे फ्रेश मासे आहेत. तर या वरती मच्छी मार्केट आहे ना, त्याच्या खाली पण बाजार आहे बघा. म्हणजे मगाशी तुमका मी दाखवलंय वरतीचा मच्छी मार्केटची बिल्डिंग हा, थंयसून ह्यो खाली दिसता बाजार. दोन्ही साईडला, उजव्या साईडीक पण हा आणि डाव्या साईडीक पण हा. त्या साईडीक आपल्या एक मेन रस्तो मिळता या मानगावचो. तर तिथून आता आपण पुढे परत जाऊया आणि बघूया अजून काय काय येईल आता नवीन.
आम्ही पुन्हा बाहेर इलो रोडला आणि इकडे फुलाची दुकानं सुद्धा असतात. आता वेणी येईल ते बघा, वेणी कशी आहेत काकी? ही कशी हा? चाळीस रुपये वेणी आहे, मस्त विणलेली आहे बघा. गुलाबाची फुलं. आणि ही कसली आहेत ती फुलं?
शेवटी
शेवती, शेवतीचो वेण, शेवतीची वेणी. आणि हार पण होते बघा, मस्त हार. इकडे पिवळ्या कलरचे आहेत वेणी, तिकडे सफेद कलरचे होते, इकडे पिवळ्या कलरचे आहेत. तीस रुपये.
जास्त घेतला तर तीस रुपये.
अच्छा, गुलाबाची फुलं कशी?
पाव किलो दीडशे रुपये. घेतलाय काय?
दीडशे रुपये.
हा.
तर अर्ध्यापर्यंत आम्ही इलो आणि ह्या साईडीक ना सिक्स सीटर लागले होते बघा. सिक्स सीटरचं स्टँड असा आहे आणि बस स्टँड सुद्धा हयच काहीतरी आहे. मगाशी बघितलेलो आम्ही, पुढे आहे बहुतेक, पुढे ते बस स्टँड असा आणि इकडे सिक्स सीटरचा स्टँड आहे बघा. मागे एक वडाचा मोठा झाड हा, पिंपळाचा झाड हा, आणि त्या पिंपळाच्या झाडाखालीच सिक्स सीटरचं स्टँड असा. इथून पुढे आता मार्केटमध्ये म्हणजे आठवडी बाजारात येणारी दुकानं कमी आहेत, पण बाजारपेठ मोठी आहे. जवळजवळ दोनशे मीटरच्या एरियामध्ये ही लांबपर्यंत पसरलेली बाजारपेठ असा. आणि आमची गाडी लावलो आम्ही पुढे तिकडे. हॉटेल राजाराम म्हणून ना समोर दिसतं आता, त्याच्यात हे एस टी बस वगैरे थांबतात, ते जाणार आहेत ते. दोन्ही साईडला माणसं उभी आहेत, या साईडलाच एस टी थांबतात. आणि इकडे छोटासा हॉटेल पण आहे, त्या हॉटेलमध्ये नाश्ता करूक सुद्धा लोक इकडे थांबतात. पुढे पण एक हॉटेल आहे बघा, श्री स्वामी समर्थ जेवण आणि नाश्ता. न, एक बिल्डिंग दिसतं आपल्यात पूर्ण, त्या एका बिल्डिंगमध्ये बँक ऑफ इंडिया असा, खाली त्याच्या पोस्ट असा मानगाव पोस्ट, आणि त्याच्या बाजूकच मानगाव व्ही व्ही कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड. हे जे दिसतात तुमका ते म्हणजे बँके बँकेची सेवा सुविधा सगळा इकडे आहे बघा. आणि इथपर्यंत बाजारपेठ, याच्या पुढे गेला ना की याच्या पुढे ठराविक दुकानं असत, तर ठराविक दुकानं म्हणजे ती आपल्या बाजारपेठेतलीच दुकानं असत, आठवडी बाजारातली दुकानं नाही. आठवडी बाजारातली दुकानं ते तिथपर्यंतच लागतात, ती मगाशी तुमका दाखवले तिथपर्यंतच.
दर मंगळवारी भरणारो ह्यो मानगावचो बाजार, ज्यामध्ये गावठी प्रोडक्ट काय काय मिळतात हे तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न केले. व्हिडिओ छोटंसं होतो पण महत्त्वपूर्ण व्हिडिओ होतो आणि पूर्ण तुमका माहिती मी या व्हिडिओमधनं दिलाय. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि इंस्टाग्राम पेज असा कोण रे ह्यो नावाचा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.